आणि आता तर मी योजना तयार केली आहे की मला श्रीमंत माणसांच्या पैशाने रस्ते नाही बांधायचे. मला फॉरेन इन्व्हेस्टमेंट, मी त्यांना येतो, चहा पाजतो, स्वागत करतो, धन्यवाद देतो. मी म्हणतो मला गरीब माणसाच्या पैशानी रस्ते बांधायचे आहेत. आणि या बॉन्ड इश्यूमध्ये जो आमच्याकडे सिनियर सिटीजन, गरीब माणूस, मजदूर, कॉन्स्टेबल, शेतकरी, शेतमजूर पैसे इन्व्हेस्ट करेल त्याला आम्ही 8.2% इंटरेस्ट वर्षाचं देतो डिपॉझिटवर, 8.2%. तुमच्या क्रेडिट सोसायटीत मला माहित नाही किती आहे, इकडे जास्त देतात, पण मला नाही वाटत 8 पॉईंटच्या वरती असेल म्हणून. 8.2. आणि मी प्रोव्हिजन केली की दर महिन्याला व्याजाचे पैसे आपल्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा होतील आणि तुम्हाला NHAIची गॅरंटी आहे, AAA rating आहे आमचं आणि आमची गॅरंटी आहे. पाऊस पडला पाहिजे. या देशात पैशाची कमी नाही आहे, या देशामध्ये इमानदारीने काम करणाऱ्यांची कमी आहे. मी 50 लाख कोटी रुपयाची कामं केली, पण मी तुमच्यासमोर हे मान ताठ करून बोलू शकतो की एकाही कॉन्ट्रॅक्टरला आपल्या कामाची मंजुरी घेण्याकरता कधी माझ्याकडे यावं लागलं नाही. पण त्याचबरोबर असे मोठे मोठे देशातले कॉन्ट्रॅक्टर अँड कंपनी आहेत की त्यांनी माझ्या भरपूर शिव्या खाल्ल्या. मी सांगितलं, these are the asset of our country, याची मालक भारतीय जनता आहे आणि तुम्ही जर बेमानी केली तर तुम्हाला लाथ मारल्याशिवाय मी राहणार नाही हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मला विश्वास आहे.